आकाशात पतितोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं कृष्णस्य प्रतिगच्छति.
जेवण पण.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी कृष्ण जन्माचा जो उत्सव आहे तो दाखवणार आहे आणि त्यानंतर आम्ही जो नैवेद्य ठेवतो तो सुद्धा दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आज सकाळी रेवाला राधा बनवलेलं होतं शाळेमध्ये आणि ऋषिकेश तर आता मोठा झाला आहे, पाचवीला गेला, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे सगळे कार्यक्रम होत होते लहान मुलांसाठी. पण आता शाळा अगदी रेग्युलर झालेली आहे त्याची, तर लहान मुलांसाठी हे कार्यक्रम असतात शाळेमध्ये त्याच्या. चला आता पटकन जास्त वेळ न घालवता मी नैवेद्याला सुरुवात करते आहे. तर ते इथे इडलीचा बॅटर मी तयार करून ठेवलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे यात. तर व्यवस्थित ग्रीसिंग करून घेते आधी इडली पात्राला. पोहे करण्यासाठी मी इथे पातळ पोहे घेतलेले आहेत अर्धा किलो आणि हा आहे अर्धा किलो गूळ, त्यातले मी अर्धे घेणार आहे. या प्रसादामध्ये पातळ पोहे, त्याच्यानंतर गूळ असणार आहे, नारळ असणार आहे, त्याच्यामध्ये वेलची पावडर असणार आहे, सुकामेवा सुद्धा असणार आहे थोडा. जवळजवळ पाव किलो आणि थोडे वर असे पातळ पोहे मी घेतले आहेत, त्यामुळे अर्धा गूळ खिसून घेणार आहे. गूळ चिरून घेतला तरी चालतो, फक्त तो पोह्यामध्ये व्यवस्थित एकजीव केला पाहिजे, कारण या प्रसादामध्ये कुठेही अजिबात पाणी वापरायचे नसते. गूळ खिसून बाजूला ठेवला. आता पातळ पोहे एका पातेल्यामध्ये काढले, त्यामध्ये सर्व खिसलेला गूळ घातला. आता हा गूळ आणि पोहे पहिल्यांदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि गुळाला पाणी सुटतेच. गूळ चिकट असल्यामुळे हा चांगला असा मऊ पडतात याच्यामुळे पोहे. इथे मी सुकामेवा घेतलेला आहे, काजू आणि बदाम घेतले आहेत आणि 4 वेलची घेतलेल्या आहेत. हे सगळं बारीक करून यामध्ये घालणार. फक्त आता ओला नारळ जो आहे तो खवून घालायचा राहील शेवटी. आणि गुळाला कसं पाणी सुटतं ना, तर त्याच्यामुळे हे पातळ पोहे जे असतात ते मऊ होतात. भिजवायची अजिबात गरज नाही, कारण हा प्रसाद आपण एक 3-4 दिवस नंतरसुद्धा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. तर ओला नारळ असतो त्याच्यामुळे, तर त्यामुळे फ्रीजमध्येच ठेवावा लागतो. इडली पात्र थंड झाल्यानंतर इडली मी काढून घेतली. आधी सगळा नैवेद्य मी इथे आधी बाहेरच काढून ठेवते आहे. इथे मी खाली पूजा मांडते आहे, त्यामुळे ही जागा मी पहिल्यांदा पुसून घेते आहे. आधी स्वच्छ झाडून पुसून घेतलेली होतीच, पण आता पूजा करायची आहे म्हणून परत एकदा पुसून घेते आहे. एका बाजूला नारळ खवून झाला होता आणि खवलेला किस मी पहिल्यांदा गोड प्रसादामध्ये घातला आणि त्यानंतर उरलेल्या किसाची चटणी केली. या चटणीमध्ये कुठेही लसूण वापरलेला नसतो. आता इथे बाकीच्या पूजेची तयारी म्हणजे चौरंग पुसून घेतला, चौरंगावर अंतरायचे वस्त्रसुद्धा घेतले.
त्यानंतर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते या पूजेची. तर मी जशी पहिल्यापासून मांडते आहे पूजा तशीच मांडते आहे. तर तुमच्याकडे काही अजून वेगळी पद्धत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मलाही ऐकायला आवडेल वेगवेगळ्या ठिकाणी कशी पद्धत आहे. आधी मी जे जे काही सामान लागणार आहे त्याची थोडीफार मांडामांड करून ठेवली. असं करते, दृष्ट काढते. श्रीकृष्ण गोविंद म्हण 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 ना, श्री कृष्ण म्हण म्हण.
येलो येलो आणि तुला देते. अरे पल्ला पल्ला पल्ला.
हा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. उठ आता. घरातील पूजा आवरून मला खालीसुद्धा जायचे होते कृष्ण जन्मासाठी, कारण सोसायटीमध्ये सुद्धा दोन ठिकाणी कृष्ण जन्माची पूजा होती. त्यामुळे मी पटापट रांगोळी काढून घेतली. खूप जास्त काही अशी डेकोरेटिव्ह रांगोळी नाही काढली, साधीच काढली चौरंगाभोवती. नेहमी जशी सजावट करते तशीच सजावट मी यावेळेससुद्धा केली होती. आणि हे फ्लॉवर पॉट मला खूप आवडतात, तर नेहमी ते मी वापरतेच. तर नेहमी हे पूजेला माझ्यासोबत असतात, पण आज जरा त्यांना बरे वाटत नव्हते, त्यामुळे ते लवकर झोपले. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
देवकीनंदन गोविंद
सबकी स्वामी अंतर्यामी बोलो की जयकार. देवकी नंदन रखो वंदन सबकी आमिया.
हा, याच्यामध्ये
स्वामी अंतर्यामी बोलो की जयकार.
मनोभावे पूजा केली, आरती केली, पण आरतीचा पार्ट शूट करायलाच विसरून गेले. दोन्ही मुलांचा गोंधळ होता आणि खालून पण सारखे बोलवणे येत होते. तर सर्वप्रथम केळीच्या पानामध्ये इडली, चटणी आणि गोड पोहे असा नैवेद्य दाखवला. त्यावर तुळशीपत्र ठेवले. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. आणि श्रीकृष्णार्पण वस्तू, श्रीकृष्णार्पण वस्तू, श्रीकृष्णार्पण वस्तू असे 3 वेळा म्हटले. आकाशात पतित तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम कृष्णस्य प्रतिगच्छति. याचा अर्थ आहे आकाशातून जे पाणी पडते ते तलावातून, नदीतून शेवटी जाऊन सागरासच मिळते, कोणत्याही मार्गाने गेले तरी. त्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही देवाला नमस्कार करा, अगदी कोणत्याही शक्तीला नमस्कार करा, तो शेवटी कृष्णाच्याच पायाशी येतो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. त्यानंतर खाली 2 ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर वर येऊन आम्ही मनोभावे प्रसादाचा आनंद घेतला. मुलांना मी दुपारी जबरदस्तीने झोपवलेले होते, त्यामुळे आज ते दोघेही व्यवस्थित जागे होते आणि त्यांनासुद्धा व्यवस्थित पूजा बघायला मिळाली याचाही मला आनंद होता. नैवेद्य दाखवण्यासाठी दोघांची अगदी घाई चालू होती. कसा वाटला हा कृष्ण जन्माचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.